काकू तुला टाकून नाही द्यायचा आता, काहीच नाही.
मोबाईल दे माझा.
तुला टाकून चाललो बघ.
द्या मोबाईल.
तुझी गाडी असून तुला गाडी नाही म्हणजे.
मग काय राहिलं माझं?
हा. काय राहिलं बघ, एक सोडून दोन दोन गाडी ना आता.
द्या मोबाईल इकडं.
आता तिसरी गाडी घ्यायची बोलतो.
मोबाईल द्या.
भाऊ काकडी का, भाऊ काकडी का? काय का कुठून रस्ता तुला झाले का कन्फर्म? मा
आता बनवा पोकलन लावायचं.
का चल मग आता नादच करू डायरेक्ट. काकू कसले टेन्शन मध्ये बसले? वस्तू हरवले काय आहे गाडीत? हा मा हो. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईच, आता आलो आम्ही एकविरीला आणि सकाळी 5 वाजतात आणि आपले सकाळी सकाळी आपल्या इन्स्टा आणि यूट्यूब फॅमिलीचं दर्शन बघा आपलं झालेलं आहे. हाय. चला, तुम्ही तर सकाळी किती वाजता आले ते उठवाला? हा, 7 वाजता <laughs> झोपलेलं. ये रे बाबू, ये बाबू, ए, लाजू नको, ये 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 ये. अरे हाय असं नाही, इथं हाय. ते बघ जे ते बघ, ऐलन वाजवायला एक डान्स कर चल. ये बघ. डान्स करा. तर चला आता चाललो आम्ही नाश्ता आणायला आणि महान व्यक्ती बोलतात त्यांना, महान व्यक्ती हे ते आमचे भैया अंबानी. आता बघा, आता ब्रश हातामध्ये घेतले. ए, आता ब्रश हातामध्ये घेतले. ब्रश बघा फक्त. इथून जर एकला ना निघलो ना तर आम्ही फुकट. बघा तुम्ही, कारण की सर्व पब्लिक वरती गेली, वरून आली, दर्शन वगैरे घेतला. आणि हे बघा, हे बघ, गोरा व्हायचं असेल तर इथे या, लय गोरा होऊन भेटेल. इकडे बघा, हे आम्ही उन्हान मरताव तरी आम्ही ना असं गोरवत.
सनस्क्रीन लावले का तुम्ही? तर चला, येतो आता आम्ही नाश्ता घेऊन. तर चला, आता आपल्या अजून इन्स्टा युट्यूब फॅमिली भेटलेली आहे आपल्याला. कुठून आल्या तुम्ही?
केवणी.
केवणी दिवा. केवणी आणि हवे एक वेगळे वेगळे आहेत का?
नाही नाही.
भिवंडी सगळी.
काल्हेर केवणी मिक्स आहे.
हा का? तर चला, आता आम्ही पण चाललो नाश्ता आणायला. चला, बाय बाय. तर चला मंडळी, आता आम्ही रेडी झालेलो आहेत आणि आता निघतो आम्ही. आणि इथे आमचे लाडाचे जावई, टँगडँग टँगडँग. इकडे त्यांची सासूबाई, लाडाचे जावई. इकडे लाडा नाही का त्यांचा लाडाचे जावई. नाश्ता आणला, थंड आणला, चहा आणला.
थंड आणला, चहा आणला, चहा आणला.
बोला ना आता.
आता बोललो तर मग तुमचा जाईल ना.
काय जाईल आमचा?
सांगू पारेवाले, सांगू, सांगू का सांगा?
काय?
सांगू?
काय सांगू?
सांगू का?
सांगू.
सांगू राहिला झाडावर.
हा.
सांगू रे, पारेवाले सांगू.
नका सांगू.
राहिला खाली.
तिकडे बघा ना, कवरी गाई बघा. नाही, वहिनीची गाई बघ कवरी चालली आहेत. आता सगळी वहिनीची फॅमिली भेटेल ना. कान्य माहित आहे का? सगळं जेवण संपल्याच्या नंतर, सगळं जेवण संपल्याच्या नंतर भाऊ जेवले का बोलत <laughs> भाऊ? मग काय? हा ते
वरती जेवायला पडला होता. तुम्ही नको तिकडे जाल तर आम्ही का तुमच्या मागे जेवणा घेऊन यायचं?
आम्ही तिथेच होतो रूम मध्ये ना रे. मी झोपलेलो गादीवर. हे वहिनी त्यांचे मुलं आम्हाला रूम खाली करायला लागला. ए पण वहिनी त्यांचे मुलं रूम खाली करायला लागला ना, वहिनीच इकडे आली. तिकडे बघा फोटो. तर चला गाईज, आता आम्ही निघालेलो आहे आईच्या दर्शनाला. इकडे आमचा मित्र सुद्धा आहे. इकडे देवा भाऊ बघा, इकडे आमची वहिनी, तिकडे काकू. चला, सध्या मस्त काकूचं पण मस्त नाव चालू आहे. सकाळी सकाळी काकू जवळ पण फोटो काढायला आलती छोटी मुलगी ना. काकू, कसा वाटला काकू तुला फोटो काढून? छान वाटला ना? मग आमच्या वहिनी का सेलिब्रिटी होल अ वहिनी. हो ना, वहिनी जर जापायला लागली ना, नाही व्हायचा का थोडासा जापा वहिनी तेव्हा कसा अरे नाही व्हायचा. ओके ओके, वहिनीला नाही व्हायचा हा का काकू? ना आम्हीच व्हा मग, आम्ही तिघात. हा काकू, तो होशील ना काकू? मग बघा आमची गाडी बघा, सामान सामान बघा गौरा. इकडे बघा, इकडे बघा ना. देवा, जाऊन दे सरळ गाडी. हा कर.
तर चला, आता आम्ही निघतोय जायला. चला, मस्त आता निघलोय संद्रूप मधून आणि आता आम्ही चाललोय आपल्या आईच्या दर्शनाला. आता आईचं दर्शन घेऊ आणि मग आम्ही निघू सरळ घरा ना. इथं मस्त पोरा खेळता बा. अरे सॉरी गाईज, टायगर पॉइंटला जायचं आहे. देवा भाऊंची इच्छा आहे की आपण टायगर पॉइंटला पण जाऊ बोलतो. बोललो, ठीक आहे, चला जाऊ मग काय. तर चला गाईज, आता मी तुम्हाला ट्रॅफिक दाखवता. बघा ट्रॅफिक किती झालेली आहे इथे. बघा ट्रॅफिक ट्रॅफिक. हे बघ कसं मशावाल्या आणि मशावा बाई, मशावाल्या ना. हा. <laughs> तर गाईज, तुम्ही ट्रॅफिक बघा, पूर्ण ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे, दोन्ही साईडला ट्रॅफिक आता. आणि मस्त एक काम मस्त केले का, रस्ता मोठं मोठं केले. आणि हाय, या या. <laughs> तर चला, संद्रूप मधल्या बाहेर निघलो, फुल आता आपली हवा व्हायला लागली. हा मागच्या टेम्पोले रोका रोका या, लावा आपला गाणी होऊ द्या. चला काही इकडे बघा कसं टेम्पो सगळं डोकर डोकर. हाय. तर चला गाईज, आता आपली सगळी फॅमिली भेटते, इन्स्टा युट्यूब फॅमिली भेटायला लागलेली आपल्याला. अरे बाबा, पडलीस ती. देवा, म्हणून तुला बोललो होतो लवकर उठा ना, लवकर जायचं. ऐकतोय का तू माझा? हा, आता बरं वाटतं तुला? इथे काचनचा मारू कॅमेरा. अशी ट्रॉफिक झाले ना, लय बेकार. अरे बशी आले ना, बशी रासत. भिवंडीची तर अर्धी पब्लिक बाल्या मामानी बशी केली आणि लय लय पब्लिक आले म्हणजे लय. इकडं बघा, ट्रॉफिक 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 ट्रॉफिक. आता आम्ही पण जाता, मस्त दर्शन घेता आईचा आणि मग टायगर पॉइंटला जाणार आहोत.
ए, कुठे आले तू? इथे बघ. आणि इथे बघ, कुठे आले? हे बघ, हे बघ, इथे व्हिडिओ मध्ये बघ, हे बघ. इथे हाय कर, हाय. हे बघ, हे बघ, इथे बघ. हा, हाय कर, हाय. कुठे आले तू? हा, पाय पडायला आले. स्माइल दे, स्माइल दे. ए, पा दे मला, पा दे एक, चल पा दे. इथे बघ. ए, पा दे. ऐ, तिकडे गाड्या बघतो. इथे बघ, इथे बघ, पा दे, पा दे लवकर.
पा दे.
दे लवकर ना. का? दे, पा दे, पा दे, पा दे. <laughs> दारी बघते का दारी? हा.
कवा आलता? कुठे शेन बागला? हा ग. चिराग बी आले ना? आले ना मा चिराग आले ना? फोन कर होता सकाळपासून. हाय.
हाय, मोटर पाहिजे बायांना मोटर. तर चला गाईस, ट्रॅफिक एवढी झालेली आहे की भरपूर. आता गाडी पण आम्ही आपल्या फार्म हाऊसला लावतो आणि इथे तर ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे, सगळी जाम ट्रॅफिक आहे. त्याच्यामुळे ट्रॅफिकमध्ये बोला थांबायचं तर आपण चालतच जाऊ. वहिनी, कंटाळा आला गाडी बसून? नाही आला. म्हणजे तुमची इच्छा काय होती का गाडी तिकडे मंदिराजवळ न्यायची होती? आता खाऊन मग. <laughs> ए काकू, जांभळा कसे आहेत? ही बा, ही जांभळा अख्खी भरले जांभूळ. हा का किती खाली?
मस्त. एकच.
पण कसा लागला?
मस्त.
खट्टा मिठ्ठा
या आम्ही घरून आणलेले.
केला. भाऊ काकडी का, भाऊ काकडी का? काय काय काय? हाय, बोल एकदा परत बोल.
फिरायला मोटर पाहिजे मोटर.
हा मोटर मोटर. चला तर चला, खालच्या पायथ्याजवळ पोहोचलो आणि खालीच मंदिरात दर्शन घेतो. इकडे वहिनी. हा
या इकडे चप्पल काढायचे.
ए कवा येशील ना अड्ड्याला?
100% ना, नक्की ना
नक्की जाऊ, चल जाऊ. तुम्ही बी येता कर मा येणार आहो ना भाई. आता ती गाडी बघायला यायलाच लागेल ना, टॉपचा काम आहे. बाला बघू नको, इकडे बघ. ए बाला हाय. आ
देवा ये ना इकडे.
देवा जा, जा लवकर जा.
कारण तुमचं तुम्ही लेडीज लेडीज
बघ ना, मस्त फोटो काढ काकू, स्माइल द्या एकदम. काकू कसले टेन्शन मध्ये बसले?
माझी एक वस्तू हरवले.
वस्तू हरवले काय?
मोबाईल आहे बघलं नक्की का?
आहे गाडीत. हा मा हो
काय भेटलं तर तुझा घेईल.
चालेल. फोन कुठला आलता माहिती आहे तुझ्यावर? कुठली रिंगटोन होती?
बोला भंडारी.
हा मेरा भोला है भंडारी करी नंदी.
मला पण खात्री आहे का तो तिथेच आहे, डिक्कीन नाही तर मधल्या सीटवर.
पण कारण की रूम मध्ये मोबाईलच नव्हता तुझा.
कुठं नाही, रूम मध्ये नाही.
मा
समीरचा फोन आलता ना, घेऊन सामान ठेवायला गेले ना ती, तिथंच ठेवला.
हा हा
मग तिने मधीन बसून संगूर मधल्या निघू इथं बसू त्यान घोटाल्यान काय केलं काय
हा काय केलं काय समजलं ना. वहिनी का टेन्शन मध्ये ते मला माहित आहे.
काय.
वहिनीला जायचं वहिनीच्या फॅमिली सोबत. <laughs>
वहिनी बोलतो मला बसमध्ये जायचं.
का उलट्या करायला खिडकींच्या? वहिनी करा बोलते, टेन्शन मध्ये आहेस का ना तू? हो, आता इथं कारण की इथं व्हिडिओ चालू तो नाहीच बोलशील.
आम्ही चाललो टायगर पॉईंट फिरायला.
आम्ही चाललो टायगर पॉईंट फिरायला. तिथं माकरा विकरा येतात खायला यायला हातांशा मोबाईल बी पालवतात. एकदा पालवला की गेला खालती.
असा असा वाकडा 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 वाकडा.
हा रस्ता ना, नागमोडी रस्ता आहे, नागमोडी.
नागमोडी रस्ता आहे.
चला आपले फॅन लोक आलेले, या या या. तर चला आता आलं रुपांशला आपण खाऊ घेऊ थोडासा आणि काकूला आता विचारू आपण की काकू काय घेते. काकू थांबा. हा अरे नमस्कार.
किंग मथुर.
हा मथुर.
1001.
एक
राहुलभाई पाटील यांचा
मथुर.
चल मग हो आले
चला कालच. नमस्कार काकू, काय खायला काय देते बाबा?
हा बोल ना.
चिक्या कोणला?
चिक्या सुनबाईला आणि नातीना.
हा आणि या पोऱ्याला, यो बी बारका आहे ना.
पोऱ्याचा त्याच्या हातात राज्य आहे, तो घेऊ शकतो ना, सगळा तो घेऊ शकतो.
तबक तबक तो घेऊ शकत. अरे बाबा हे घे रे, तू पण घे. तर चला आता मी पण थोडे खाऊसा खाऊ घेतो आणि मग जाऊ. भरपूर दिवसानंतर आलोय ना दादा. एक नमस्कार. तर चला घेऊ आपण आता खाऊ आणि जाऊ घरी. नाही टायगर काकू तुला टाकून चाल नाही द्यायचा आता, काहीच नाही.
मोबाईल दे माझा, द्या मोबाईल.
तुला टाकून चाललो बघ. तुझी गाडी असून तुला गाडी नाही म्हणजे.
मा काय राहिला माझा?
हा काय राहिलं बघ, एक सोडून दोन दोन गाडी ना.
दे,
आता बोलते आता तिसरी गाडी घ्यायची बोलत.
द्या मोबाईल इकडं, मोबाईल द्या.
हा काकू आता बोलतो तिसरी गाडी घ्यायची.
हा त्यांची त्यांना लकलक.
हा या दोन तुझ्या घे, तुला घे या दोन्ही.
ही माझी आहे ना, ही माझी आहे ना.
एक ड्रायव्हर ठेव डायरेक्ट. हा कुठे जीन?
चला तिकडं
अरे अजून रात टाइम होता ना.
आपल्याला जावाचं काय जमिनी आपले.
मग म्हणा का बाय, तुम्ही टँकर या आतमध्ये बसलास ना, मला बाहेर उभी गेले.
पण या माणसाला का, पण या माणसाला आपण आणले ग
तिथं भारी होतं ना, आई सांच्या जवळ,
इकडे या, इकडे बसू दे जरा,
इकडे नाही
आई सांच्या जवळ
बसू दे
नाही, पण या माणसाला आपण आणले ग.
मस्त होतं ना मी बसलेले.
या माणसाला आपण आणलेला ज्यावेळी आणले त्यांच्या बरोबर जायचा ना. हा हा
माझी गाडी मी काय बसन, माझी गाडी मी काय बसन.
जावई जावयांचं सगळीच गोष्टींवर लक्ष नाही का देवा? ए देवा,
गावानच द्यायची ती गाडी.
हा इको द्यायची बोलत मग जावई चांगलं तुम्ही स्टॅम्प पेपर मारून ठेवले वाटते हिच्यावर.
मग नाही मीच द्यायची. ही गाडी कोणाला भेटणार नाही.
मग कोणला तुम्हाला का?
आमच्या आम्हाला.
हा बरा काम काकू.
मग
जे आता जावई बोलतो मी गाडी बोलतो मला भेटणार आहे.
हॅलो, काय करते दीदी?
हाय संगीता.
तू झोपतच कशी ग दीदी रोज रोज?
काकूला फोन आले. थांबा काकूला फोन आले.
हॅलो
फुल पोर्ट्रेट मध्ये व्हिडिओ चालू आहे भैया.
मम्मी काय खालती मध्ये मम्मीला फोन.
ए चल तिकडून ये. तर चला गाईच, आम्ही गेलो नाही टायगर पॉईंटला, पण आम्ही अशा जागेवरती आलोय जिथे देवानी जागा घेतलेली आहे. बघा, ही देवाभाईची जागा, हे समोर डॅम आणि हे त्यांचे लाडाचे जावई आणि त्यांचे मित्र. आणि तिकडे बघा, सगळी जण जागा बघतान. थांब आता, मला फोन आले.
सीन दाखव, सीन.
सीन दाखव ग, एक नंबर सीन आहे बघ, कसा सीन. देवाबाईची जागा, देवाबाईची. आणि इथे शिन रस्ता, म्हणजे इथं आपण थांबलो म्हणून सगळी थांबलो. हा बांधा जागे आता भाई भाई बोलेल तवा. कुठून रस्ता तुला झाले का कन्फर्म? मा
आता बनवा पोकलन लावायची.
कवा चल मग आता नादच करू डायरेक्ट. हा काकू बघ, गौरी असत पहिल्यांदा आले वाटतं काकू. का काकूला वाईली नाही टाकला तुला? तू उलट एकदम मस्त आहे. आता तू चौघांमध्ये कशी बसलीस ते त्या सांग आधी. हा ए वहिनी, वहिनी बघ बघ बघ, वहिनी जागा बघ तुमची, खुश झाली बघ वहिनी. बाबा जागा बघून काकू तर अति खुश झाली. कसं वाटतं या? हे बघ, वहिनीला जर मच्छीला जायचं नसेल तर तुम्हीच गाल टाकायचं ना, तुम्हीच मासं पकडायचं.
मी आव खुश टाक.
हा.
पाण्यात टाकीत चल.
हा.
मीना बनवीत चल.
हा खरं. ए देवा, ए देवा, मी कंताक तू जर वही मच्छी बिच्छी नसेल जेव्हा फार्म हाऊसला आल्यावर जागत गाल टाकायचं ना, तर पाक बीक टाकून जागत मस्त.
आतमध्ये जायचं
हा. हा? जावई जावई बाबा, एक तर की आता ए की की आताच नाव केली किया बोलतो आपली.
सर्व जेवण यायला लागेल मग.
BMW येईल तेव्हा येईल बोलतो, पण किया बोलतो आपली. किया आल्या वाटतं रोज याल तुम्ही वाटतं इकडे सुमाराला. हा.
ह्यो अख्खा डॅम नाही आठवावं यावी.
नुसती झो जा ना, दहीपुरी खाऊन आले तेव्हा आम्हाला ना. आता माझा व्हेज खाऊ नका तुम्ही. इकडे बघा नॉन व्हेज. वहिनीने बघ टायमावरच घास मारले आता. काकू क ए काकू ही एक का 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 ए असंच का ना पूर्ण डायरेक्ट टाक तोंडाने. थांबा थांबा. ए देवा इथं बघ, काकू इथं बघ, वहिनी इथं बघ, ए करण इथं बघ.